मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी मराठा समाजाला आरक्षण देणारच असा विश्वास व्यक्त केलाय. यासाठी मागासवर्ग आयोगाकडून मराठा समाजाचं सर्वे सुरू झालाय. पण या सर्वेक्षणाचा बोजवारा उडाल्याचं समोर आलंय. मराठा आरक्षणाच्या सर्वेचा नेमका गोंधळ पाहूयात या विशेष रिपोर्टमधून.
राज्य सरकारकडून मराठा आरक्षणाचा फज्जा. पहिली पास व्यक्ती करतोय मराठ्यांचं सर्वेक्षण.
तर साहेब, आता मला याच्यातला अनुभवच नाही आहे काही ना.
बरं.
शिक्षण शिक्षण हे मी पहिली पास.
सर्वेची प्रश्नावली पाहून मराठ्यांचा तीव्र संताप.
या अशा हरामी लोकांना माझं तर म्हणणं आहे की मराठा समाजानं जागेवर दिसेल तिथं टोपलं पाहिजे, कारण
आरक्षणासाठी मराठा समाज मुंबईच्या वेशीवर दाखल झालाय. राज्य सरकार ही मराठा समाजाला आरक्षण देणारच असा दावा सातत्यानं करतंय. पण मराठा आरक्षणासाठी राज्य मागासवर्ग आयोगाकडून सुरू असलेल्या सर्व्हेचे तीन तेरा वाजलेत. चक्क पहिली पास चतुर्थ श्रेणी कामगारांवर सर्वेक्षणाचं काम थोपवण्यात आलंय.
पण आता माझं शिक्षण नसल्यामुळं मला काही जास्त याच्यातली माहिती नाही.
बर.
आता मला शिक्षण माहिती नसल्यामुळं मी आता एक जोडीदार घेतला, त्याच्याकडून हे पूर्ण अशी माहिती भरून घेतो आहे.
बर. बर, आपण पालिकेत काय म्हणून आहे तुम्ही?
इलेक्ट्रिक मदतनीस म्हणून.
हां.
इलेक्ट्रिक मदतनीस. तर त्यांनी सांगितलं, आता ते माझ्याकडं नाही काही, तुम्ही तुमचं बघा, कोणी जोडीदार घ्या आणि कसं काम करा.
बर.
तर साहेब, आता मला याच्यातला अनुभवच नाही आहे काही ना.
बर.
शिक्षण शिक्षण हे मी पहिली पास.
एकीकडे प्रशिक्षणाविनाच मराठा समाजाच्या सर्वेक्षणाचं काम सुरू आहे, तर दुसरीकडे मराठा सर्वेक्षणाच्या प्रश्नावलीतल्या अजब गजब प्रश्नांमुळे मराठा समाजाचा पारा चढलाय. घरात पाणी कोण भरतं? घरात स्नानगृह नसेल तर आंघोळीसाठी कुठे जाता? कुटुंबातल्या महिला इतरांकडे धुणी भांडी करतात का? घरातल्या विधवांना कुंकू लावण्याची, मंगळसूत्र घालण्याची परवानगी आहे का? विधवा महिला औक्षण करू शकतात का? विधूर पुरुषांचे विधवा महिलांचे पुनर्विवाह होतात का? स्त्रियांनी डोक्यावर पदर घेतला पाहिजे असं बंधन आहे का? जागरण गोंधळ किंवा अन्य विधींसाठी कोंबडा बकऱ्याचा बळी देता का? पहिलं अपत्य मुलगाच झाला पाहिजे अशी मानसिकता आहे का? कुटुंबात दहा वर्षात कुणी आत्महत्या केली आहे का? असेल तर कारण काय? कुत्रा किंवा माकड चावलं तर कुणाकडे उपचार घेता? असे प्रश्न प्रश्नावलीत आहेत.
हे प्रश्नाच त्या संदर्भच नाही आहे त्या प्रश्नाचा. हे प्रश्नाचं काय आहे, त्यांना नेमकं त्यांना काय काय साध्य करायचं आहे हे काही सांगू शकत नाही. हे हे म्हणजे एकदम थोतांड आहे यांचं.
गावी ज्या ज्या लोकांना आमचं सर्वेक्षण करायला पाठवलं त्या लोकांनाच काही येत नाही, त्या लोकांकडून आमचं सर्वेक्षण का केलं जातंय? या अशा हरामी लोकांना माझं तर म्हणणं आहे की मराठा समाजानं जागेवर दिसेल तिथं टोपलं पाहिजे.
ते अत्यंत एक दिवसामध्ये प्रशिक्षण घेऊन त्या ठिकाणी गावखेड्यामध्ये जात आहेत आणि ते गावखेड्यामध्ये जाऊन वेगवेगळ्या पद्धतीचे प्रश्न विचारतायत. ते प्रश्न या ठिकाणी बरोबर आहेत का नाही हेही सांगता येत नाही. त्याच्यामुळे अतिशय आक्रोश त्या ठिकाणी व्यक्त होतोय.
दरम्यान मराठा समाजाच्या सर्वेक्षणात सुरू असलेल्या गोंधळावर मंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी सारवासारव केली. एखादा कर्मचारी सर्व्हे करत असेल तर तो अशिक्षित कसा असू शकेल, असा सवाल मुनगंटीवार यांनी केला आहे.
असं होऊ शकतं की एखादा कर्मचारी मुद्दाम या वातावरणामध्ये काही हेतू ठेवून कोणाच्या सांगण्यावरून अशा प्रतिक्रिया देत असेल. एखादा कर्मचारी आपण सर्वेमध्ये जेव्हा नियुक्त करतो, तो जर कर्मचारी असेल तर तो अशिक्षित कसा असू शकेल?
मराठा समाजाच्या सर्वेक्षणादरम्यान ग्रामीण भागातली ही स्थिती आहे. दुसरीकडे मुंबईसारख्या शहरांमध्येही सर्वेक्षणाचा बोजवारा उडालाय. मराठा सर्वेक्षणाची जबाबदारी मुंबई महापालिकेकडे आहे. यासाठी पालिकेनं विविध विभागातल्या तब्बल पंचवीस ते तीस हजार कर्मचाऱ्यांना कामाला लावलंय. मात्र मराठा कुटुंबियांची माहिती मिळवताना पालिका कर्मचारी अक्षरशः बेहाल झालेत. सर्वेक्षणासाठी पर्यवेक्षक आणि प्रगणक यांची नियुक्ती करण्यात आली. एका प्रगणकाला दीडशे घरांमध्ये सर्वेक्षण करण्याचं लक्ष देण्यात आलंय. सर्वेक्षणासाठी मोबाईल ॲपचा वापर केला जातो. मात्र तांत्रिक अडथळ्यांमुळे हा ॲप व्यवस्थित काम करत नाहीये. तर काही ठिकाणी कर्मचाऱ्यांना सोसायटीमध्ये प्रवेश दिला जात नाहीये. एक ना अनेक अडथळ्यांची शर्यत पार करत मुंबईत मराठा समाजाच्या सर्वेक्षणाचं काम सुरू आहे. याच सर्वेच्या आधारे राज्य मागासवर्ग आयोग मराठ्यांना आरक्षण द्यायचं की नाही याचा निर्णय घेणार आहे. मात्र मराठा समाजाची सदोष माहिती गोळा झाल्यास आरक्षणाचा मार्ग मोकळा होईल का, हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, Saam T V news.